नमस्कार. शिक्षणाचं महत्त्व काय, शिक्षण का महत्त्वाचं आहे, हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घंटीचं बटन दाबा. व्हिडिओ पूर्ण पहा. शिक्षण फार महत्त्वाचं आहे. शिक्षणाचं महत्त्व अगाध आहे. शिक्षणाशिवाय प्रगती नाही, शिक्षणाशिवाय विकास नाही, शिक्षणाशिवाय कोणत्याच प्रकारची कुठलीच प्रगती नाही. शिक्षणाशिवाय जीवन सुंदर नाही. शिक्षणाशिवाय कोणत्याच कामामध्ये अर्थ नाही, कोणत्याच गोष्टीत अर्थ नाही. म्हणून शिक्षण महत्त्वाचं आहे. शिक्षण असेल तर आपल्याला आपला विकास करता येतो. शिक्षण असेल तर आपल्याला आपल्या जवळील कला कौशल्य यांचा विकास करता येतो. या कला कौशल्याद्वारे आपल्याला आपलं जीवन सुंदर करता येतं. या शिक्षणामुळे आपला अंधकार दूर होतो, आपलं अज्ञान दूर होतं, आपल्याला कळतं, समजतं, वळतं, शहाणपण येतं, समजदारपण येतं, शिस्तता येते, एक चांगली वाट सापडते, एक चांगली दिशा सापडते, एक चांगला मार्ग सापडतो. शिक्षणामुळे आपल्याला हवे तसे पाहिजे तसे जीवन जगता येतं. या शिक्षणामुळे आपल्या जीवनाला एक वेगळी कलाटणी मिळते. या शिक्षणामुळे आपल्या जीवनाला एक योग्य आकार प्राप्त होतो, एक अर्थ प्राप्त होतो, एक रंग प्राप्त होतो. म्हणून शिक्षण महत्त्वाचं आहे. म्हणून या शिक्षणाचं महत्त्व अगाध आहे, भरपूर आहे, खूप आहे. शिक्षण ही एक वाहती धारा आहे. शिक्षण ही धारा सतत वाहत राहते. शिक्षण एक अखंडपणे वाहत राहणे धा वाहत राहणारी धारा आहे. शिक्षण हे अखंड वाहत राहते. शिक्षण हे कधी संपत नाही. माणूस बदलेल, काळ बदलेल, या काही उलथापालथ होईल, परंतु शिक्षणाची वाहती धारा कधीच थांबत नाही, कधीच संपत नाही. ती सतत वाहतच राहते, सतत ज्ञान पसरतच राहते, पूर्ण जगाला ज्ञानमय करून टाकते. म्हणून शिक्षणाचं महत्त्व अगाध आहे. शिक्षण हे अमर्याद आहे. या शिक्षणाने या शिक्षणाने तळागाळातील माणूस तळागाळातील माणूस ज्ञानी होतो, हुशार होतो.
शिक्षण हे माणसाला वाईट गोष्टीकडून या अधोगतीकडून चांगल्या मार्गाकडे आणते, चांगल्या दिशेकडे आणते. शिक्षण हे माणसातल्या उणीवा, माणसातल्या कमजोरी संपून टाकते. शिक्षण हे अंधश्रद्धा नष्ट करते. शिक्षण हे अज्ञान अंध अंधकार दूर करतो. तर शिक्षण हे आपल्याला एक अशी गोष्ट देते की ज्यामुळे आपला विकास होतो, ज्यामुळे आपल्या अंतर्मनाचा विकास होतो, ज्यामुळे आपल्या बुद्धीचा, ज्ञानाचा विकास होतो, ज्यामुळे आपल्या कलांचा, कला कौशल्यांचा विकास होतो आणि आपल्याला आपलं जीवन सुंदर करता येतं, ज्ञानमय करता येतं, भव्यदिव्य करता येतं, छान सुंदर करता येतं. म्हणून शिक्षण हे एक आपला गुरु आहे. शिक्षण हा एक महामंत्र आहे. शिक्षण हा एक सतत ज्ञान देणारा, जीवन प्रकाशमय करणारा एक अंकुर आहे. शिक्षण हा सर्वांचा आधार आहे. शिक्षण हा सुखी आनंदी जीवनाचा आधारस्तंभ आहे. म्हणून शिक्षण शिकला पाहिजे, ज्ञानी झालं पाहिजे, आपला अंधकार अज्ञान दूर केलं पाहिजे. कारण शिक्षणाचं महत्त्व खूप आहे, अगाध आहे. शिक्षण नसेल तर त्या माणसाला काही कळत नाही, काही समजत नाही, काही वळत नाही. कसा विकास करावा, जीवन सुंदर कसं करावं, कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या करू नयेत, काय योग्य, काय अयोग्य, काय चांगले, काय योग्य, काय वाईट, हे त्याला कळत नाही, समजत नाही. कोण आपल्याला फसवत आहे, कोण आपला फायदा घेत आहे, कुठं आपलं नुकसान होत आहे, हे त्याला काही कळत नाही. शिक्षण नसेल तर त्या माणसाला व्यावहारिक ज्ञान कळत नाही, व्यावसायिक ज्ञान कळत नाही, त्याचा कोणता विकास होत नाही, त्याची कोणती प्रगती होत नाही. म्हणून शिक्षण हवे असते, शिक्षण पाहिजे असते. शिकला तो तरला, शिकला तो टिकला, शिकला तोच घडला आणि जो शिकला त्याचं जीवन सुंदर झालं. म्हणून शिक्षण फार महत्त्वाचं असतं. शिक्षण हे खूप खूप महत्त्वाचं असतं, कारण शिक्षणाशिवाय प्रगती नाही, विकास नाही. शिक्षणाशिवाय कोणाचीच कुठलीच प्रगती नाही, विकास नाही. शिक्षणच हा एक महामंत्र आहे. जगाचा उत्कर्ष करणारा, सर्वांचा उत्कर्ष करणारा, सर्वांचं जीवन सुंदर करणारा, जगाचं जीवन जीवन सुंदर करणारा एक भव्यदिव्य तारा म्हणजे शिक्षण आहे. म्हणून शिक्षणाचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे.
म्हणून शिक्षण शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, झटा राबा, कारण शिक्षणाशिवाय प्रगती नाही, कुठलाच विकास नाही. शिक्षण हे आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देते. शिक्षण हे आपल्याला आपली अस्मिता जागृत करते. शिक्षण हे आपली विवेकबुद्धी जागृत करते. शिक्षण हे आपल्या उणिवा आपल्या दाखवून देते. शिक्षण हे आपल्या उणिवा, आपल्या कमजोरी ह्या नष्ट करून आपल्याला एका चांगल्या दिशेकडे, एका भव्यदिव्य दिशेकडे, एका चांगल्या मार्गाकडे नेते. म्हणून शिक्षण हे उत्कर्ष करणारं असतं. शिक्षण हे विकास करणारं असतं. शिक्षण हे घडवणारं असतं. शिक्षण हे जीवनाला रंग देणारा, आकार देणारा, एक रूप देणारा असतं. म्हणून शिक्षण महत्त्वाचं आहे. शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून शिक्षण शिका, चांगलं शिक्षण शिका, कारण शिक्षणाशिवाय प्रगती नाही, विकास नाही. शिक्षण आहे तर आपलं अस्तित्व आहे. शिक्षण आहे तर आपलं काही खरं आहे. शिक्षण आहे तर आपल्या जीवनाला अर्थ आहे. शिक्षण आहे तर आपल्याला आधार मिळतो. म्हणून शिक्षण महत्त्वाचं आहे. शिक्षण खूप खूप महत्त्वाचं आहे. म्हणून शिक्षण शिकणे गरजेचं आहे. परंतु शिक्षण हे सुशिक्षित असलं पाहिजे. शिक्षण हे सुशिक सुशिक्षण असलं पाहिजे, चांगलं शिक्षण असलं पाहिजे, दर्जेदार शिक्षण असलं पाहिजे, उत्तम प्रकारचं शिक्षण असलं पाहिजे. नकलीचं, ढोंगसोंगाचं, देखाव्याचं शिक्षण असलं नाही पाहिजे. शिक्षण असायला कसं पाहिजे? सुशिक्षण असलं पाहिजे, चांगलं शिक्षण असलं पाहिजे, दर्जेदार शिक्षण असलं पाहिजे. ज्या शिक्षणामुळे आपला खरा विकास होतो, ज्या शिक्षणामुळे आपल्या जीवनाला अर्थ प्राप्त होतो, ज्या शिक्षणामुळे आपलं अंधत्व, आपला अंधकार, आपला अधोगती दूर होते, ज्या शिक्षणामुळे आपल्या अंतर्मनाचा विकास होतो, ज्या शिक्षणामुळे आपलं व्यावसायिक जी आपलं व्यावहारिक आपलं जीवन सुंदर होतं, आपल्या व्यावहारिक ज्ञान मिळतं, व्यावसायिक ज्ञान मिळतं, आपला संपूर्ण विकास होतो, असं सुशिक्षण पाहिजे, चांगल्या प्रकारचं शिक्षण पाहिजे, तरच आपला विकास होतो. म्हणून उत्तम दर्जाचं योग्य चांगलं शिक्षण असलं पाहिजे. सोंगढोंगाचं, देखाव्याचं, घोगमपट्टीचं, नक्कलबाजीचं शिक्षण असू नये, तर एक उत्तम दर्जेदार जबरदस्त शिक्षण असलं पाहिजे.
म्हणून शिक्षण महत्त्वाचं आहे. शिक्षणाचं महत्त्व अगाध आहे. म्हणून शिक्षण शिका, संघटित व्हा आणि आपल्या जीवनाला एक योग्य दिशा द्या, आपल्या जीवनाला एक आकार द्या. म्हणून शिक्षण शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, तरच तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, भव्यदिव्य होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.